नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, मागील वर्षी दोन हजार तेवीस खरीपचा पीक विमा काही शेतकऱ्यांना मिळाला व काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. मित्रांनो, ऐन अडचणीच्या वेळी शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर शेतकरी संकटात आहे. तर मित्रांनो, आता दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे. ज्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळाला नाही, मित्रांनो, का विमा मिळाला नाही, याच्यासाठी काय करावे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल, पहिल्यांदाच आला असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. गेल्या हंगामात अनेक नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर क्लेम केले होते. शेतकऱ्यांनी केलेल्या क्लेम विमा कंपनीने छाननी न करता रिजेक्ट केले होते आणि शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळाला नव्हता. आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते आणि तरीही पीक विमा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना तालुका स्तरावरील कृषी अधिकारी यांच्याकडे तीन सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसमध्ये क्लेम करूनही पीक विमा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांनी तात्काळ कृषी अधिकाऱ्याकडे तक्रार करावी. आणि मित्रांनो, तक्रार करण्यासाठी खालील संपूर्ण अर्ज भरून घ्यावा. या तक्रारीमध्ये गावाचे नाव, तालुका, जिल्हा, गट क्रमांक, क्लेम केलेली तारीख, डॉकेट I D, पीक विमा पावती क्रमांक, याआधी काही पीक विमा मिळा असेल मिळाला असेल तर ती रक्कम आणि तुमची तक्रार साधारण पन्नास शब्दात नमूद करून खाली सही करून कृषी अधिकाऱ्याकडे यांच्याकडे द्यावे. तर पीक विमा तक्रार करण्यासाठी तीन सप्टेंबर ही शेवटची तारीख दिलेली आहे. जर तुम्हाला दोन हजार तेवीसमध्ये क्लेम करून सुद्धा पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा. आणि मित्रांनो, तुम्हाला तालुकास्तरीय कृषी अधिकाऱ्याकडे असा तुम्हाला येथे तक्रार अर्ज द्यावा लागेल. तर यामध्ये तुम्ही तुमचे शेतकऱ्याचे नाव, गावाचे नाव, तालुका, गट नंबर, त्यानुसार डॉकेट I D, त्यानंतर अशी सर्व येथे माहिती भरून तुम्ही तालुकास्तरीय कृषी अधिकाऱ्याकडे येथे तुम्ही तुमची तक्रार येथे नोंदवू शकता. तर मित्रांनो, नोंदल्यानंतर लवकरात लवकर आपल्याला शंभर टक्के पीक विमा येथे मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आताच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.